विकत नव्हती. अशा वेळेला मला बालपणापासूनच चांगलं पोटभर खायला मिळत नव्हतं आणि त्याच्यामुळेच माझी आई नेहमी म्हणायची की माझ्या मुलांना मी पोटभर अन्नही देऊ शकत नाही.
असेल असेल त्यांच्याकडे असेल त्यांच्याकडे पाहू नाही तर
आणि म्हणून माझे बाबा सुद्धा अत्यंत दुःखी मनाने म्हणायचे की मी माझ्या लेकरांना पोटभर चारवू शकत नाही.
बस एक सफिशियंट. हे मधात ठेवायला पाहिजे ते मध मधल्या गॅपमध्ये ठेवायला.
माझा लहान भाऊ शंकर आणि गौरी हे माझे लहान भाऊ आणि बहीण होते. लहान असतानाच
हं, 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 हं.
माझी आई बीमार पडली आणि मला ती सोडून गेली.
अब एकदम बढिया हो गई.
मी पोरकी झाली आणि बाबा सुद्धा माझे अशाच पद्धतीने खूप त्यांना टीबी झाली आणि ते असेच खो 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 करत माझे बाबा सुद्धा मला आवाज देऊ लागले, रमा, ए रमा, ये ये लवकर ये,
हे जाता येता येते थोडंसं मागे.
देश तुझ्या हातात टाकू हात.
माझ्याजवळ ये. बाबांनी मला हाक मारली आणि हाक मारता बरोबरच माझ्या डोक्यावर हात ठेवण्याच्या आधी त्यांचा
वराड्याच्या हातात हात टाकू. तो प्रमुख अतिथी आहे ना
काय म्हटलं?
हात खाली पडला.
वराडे वराडेच्या हातात हात टाकू.
हो हो हो.
म्हणाले, रमा, तुला ह्या गौरी आणि शंकरला सांभाळायचं आहे रमा. आणि मी ढसा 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 रडू लागले, रडू लागले.
खुली.
माझे मामा, माझी मामी मला मुंबईला घेऊन गेले. मी मुंबईला गेली असता माझे मामा आणि मामी अत्यंत प्रिय, मला खूप प्रेम करायचे. मी नऊ वर्षाची झाली. जशी मी नऊ वर्षाची झाली तसेच मला रामजी सुभेदार ते बघायला आले. पाहता क्षणी मी जसं पाणी त्यांच्या समोर घेऊन गेले, मला पाहता क्षणी त्यांना वाटलं की हीच माझ्या भिवासाठी खूप छान आहे आणि लगेच त्यांनी माझ्या हातामध्ये साखरेची पुडी ठेवली.
बोडगे.
लगेच दुसऱ्या दिवशी लग्नाची तारीख आली. माझं लग्न भीमरावांशी झालं. भीमराव तेव्हा दहावी झालेले होते आणि मी फक्त नऊ वर्षाची होते. माझं काहीही शिक्षण झालेलं नव्हतं. मी काही महिलांची कुजबूज ऐकली की ही अशिक्षित आहे, ही शिकलेली नाही आणि भीमराव त्या काळामध्ये दहावी शिकलेले होते. परंतु मला त्यावेळेला माझ्या आईची आठवण झाली हो, मला माझ्या आईची आठवण झाली. मी जेव्हा नवरी होते तेव्हा मी भीमरावांच्या डोळ्याकडे बघितलं. भीमरावांच्या डोळ्यात सुद्धा खूप गदगदून पाणी आलं होतं हो, खूप गदगदून पाणी आलं होतं. मी त्यांना बघितलं, कारण त्यांना सुद्धा भीमाई नव्हती, त्यांना सुद्धा त्यांच्या आईची आठवण झाली, जशी मला सुद्धा माझ्या आई बाबांची आठवण झाली हो, मला सुद्धा माझ्या आई बाबांची आठवण झाली.
नंतरचा माझा प्रवास सुरू झाला. नंतरचा माझा प्रवास सुरू झाला. माझं लग्न झाल्यानंतर मला मी काही मला शिक शिकलेली नव्हती, म्हणून भीमराव म्हणाले की रमा तुला शिकावं लागेल. मी म्हटलं मला हे जमणार नाही, मी तर कधी शिकले नाही, मला जमणार नाही.
राहू द्या, राहू.
तेव्हा मला भीमराव म्हणाले की नाही रमा, तुला शिकावं लागेल. आणि त्यांनी म्हटलं की जसं ज्योतिबाने सावित्रीला शिकवलं तशाच पद्धतीने मीही तुला शिकवीन. आणि त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. आणि नंतर मी खरंच ज्या पद्धतीने सावित्रीने एवढी मोठी क्रांती केली तर मी सुद्धा काहीतरी शिकली पाहिजे म्हणून मी शिकायला लागली. मला लिहिता वाचता यायला लागलं आणि अशा पद्धतीने मी सुद्धा शिकू लागली.
त्या त्यांच्या हिशोबाने.
नंतर मी गरोदर होते. मला पहिला जेव्हा मुलगा झाला, सगळ्यांना वाटलं त्याचं नाव काय ठेवायचं. सर्वांनी त्याचं नाव सुचवायला सुरुवात केली, परंतु माझ्या बाबासाहेबांनी म्हटलं की ज्योतिबांनी सावित्री या दोघांनी जे दत्तक मुलगा घेतलेला होता त्याचं नाव यशवंत होतं, तर आपणही आपल्या बाळाचं नाव यशवंत ठेवूया. म्हणून माझ्या पहिल्या मुलाचं नाव यशवंत ठेवण्यात आलं. माझ्या पहिल्या मुलाचं नाव यशवंत ठेवण्यात आलं. नंतर तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, अत्यंत गरिबीचे दिवस. साहेब अमेरिकेला गेले होते आणि मला हे सर्व कुटुंब सांभाळायचं होतं.
काय बातम्या सुरू आहेत?
हे सगळं कुटुंब सांभाळत असताना नक्कीच मला खूप परिवाराला सांभाळणे आणि साहेब इथे नाही, कसं करायचं?
बातम्या बातम्या सुरू आहेत. बॅनरवर.
तर मग अशा वेळेला मला गोवऱ्या थापाव्या लागत होत्या आणि त्या गोवऱ्या थापून थापून मी माझ्या परिवाराला सांभाळत होते. त्यानंतर मला रमेश झाला, नंतर मला इंदू झाली, नंतर मला गंगाधर झाला आणि सर्वात लाडका माझा मुलगा राजरत्न. माझ्या बाबासाहेबांना अत्यंत प्रिय. जेव्हापर्यंत त्या राजरत्नाचं कौतुक करत नसे तेव्हापर्यंत बाबासाहेब जात नव्हते. अहो काय सांगू मी तुम्हाला, जेव्हा माझा रमेश आहे ना, माझा रमेश असा पाळण्यामध्ये होता हो. आणि असाच एकाएकी मी गेले मोडी आणायला आणि आल्यानंतर पाहते तर तो पाळण्यामध्येच होता हो, पाळण्यामध्येच होता. अशा पद्धतीने माझा रमेश गेला. माझी इंदू तर माझी इंदू तर चक्क बाबासाहेबांसारखी होती हो. एवढी उंच सुंदर अशी माझी ती इंदू, ती सुद्धा मला सोडून गेली. बाबासाहेब जेव्हा बॅरिस्टर म्हणून आले तेव्हा सर्वांना असं संपूर्ण जग त्यांना बघायला जात होतं. आणि अशा वेळेला मी सुद्धा सर्वांना वाटलं की रमा का नाही येत आहे, म्हणून मी सुद्धा बघितलं की माझ्या पेटीमध्ये काही लुगडं आहे का, परंतु एकही दिसत नव्हतं. त्यावेळेला मात्र शाहू महाराजांनी माझ्या साहेबांचा सत्कार केला होता. शाहू महाराजांनी जो फेटा दिलेला होता त्याच फेट्याचं मी लुगडं घातलं आणि मुंबईच्या बंदरगावाजवळ गेले. बाबासाहेब आला लंडनवरून आल्यानंतर बघत होते, भिरभिर भिरभिर बघत होते, माझी रमा कुठे आहे, माझी रमा कुठे आहे. परंतु रमा मात्र दिसत नव्हती, कारण रमा एका कोपऱ्यामध्ये झाडापाशी उभी होती. जसं बाबासाहेबांचं लक्ष गेलं तसंच बाबासाहेबांच्या डोळ्यामधून टप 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 आसू पडले. बाबासाहेबांना वाटलं की मी एवढ्या मोठ्या विदेशामध्ये शिकायला गेलो आणि मी माझ्या पत्नीला धड लुगडंही देऊ शकलो नाही. माझ्या पत्नीने जो शाहू महाराजांनी फेटा दिलेला आहे तोच फेटा घातलेला आहे. नंतर मी मात्र बाबासाहेबांवर रुसले. मी त्यांना म्हटलं की तुम्ही एवढं सगळं समाजासाठी करता आणि माझ्यासाठी साधं दागिनाही आणून देत नाही. तर त्यावेळेला ते बोलले, नाही रमा, सगळं तुझंच आहे. आणि त्यांनी सुद्धा मला दागिने आणून दिले. परंतु मात्र त्यांनी एक गंमत केली माझ्यासोबत. ती गंमत कोणती होती, तर त्यांनी मला आरशापुढे नेलं. मी सगळे दागिने घातले, मात्र त्यांनी माझी कुंकवाची डब्बी आहे ना तीच लपवून ठेवली. आणि नंतर ते म्हणाले, आता तू हे सगळे दागिने घातलेस ना, आता किती सुंदर दिसत आहेस. मी म्हटलं, नाही साहेब नाही, माझा हा कुंकवाचा टिळाच खूप महत्वाचा आहे. आणि तेव्हाच मला आठवलं, माझ्या भीमाच्या नावाचं, हो माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. अशा पद्धतीने मी बाबासाहेबांसोबत काम करत असताना जे वराडे परिवार आहे, जे वसतिगृह चालवत होते, तर मी सुद्धा त्या वसतिगृहाला भेट द्यायसाठी गेले. मी तिथे बघितलं की जे चिमुकले चिमुकले मुलं आहे, हे तीन दिवसापासून काहीच आवाज करत नाही, तर काय झालं? तेव्हा त्या वसतिगृहातील प्रमुखाला विचारलं, म्हटलं की हे मुलं का शांत आहेत? तेव्हा त्यांनी मला सांगितलं की यांच्याकरिता जे अनुदान येत असते ते अनुदान आलेले नाही. आणि म्हणून मी लगेच माझ्या हातामधल्या बांगड्या काढल्या आणि त्यांना दिल्यात. मी म्हटलं की हे गहाण ठेवा, नाहीतर मोडून काढा आणि त्यातून तुम्ही धान्य घेऊन या. आणि नंतर मी त्यात त्यात सतत तिथे थांबून त्यांच्यासाठी जेवण बनवून चाललं. आणि अशा पद्धतीने बाबासाहेबांच्या सोबत माझीही साथ अशाच पद्धतीने चालली. असे करता करता माझं शरीर अत्यंत खंबीर आणि अत्यंत अशा पद्धतीने आजारामध्ये मी व्यस्त होत गेली. बाबासाहेबांच्या मोठ्या मोठ्या मिटिंगा व्हायच्या, बाबासाहेबांना खूप लोक भेटायला यायचे. एक दिवस अशीच मी बाबासाहेबांच्या शेजारी बसले आणि मी त्यांना म्हणाले की बाबासाहेब, मला पंढरपूरला जायचं आहे हो. तर तेव्हा ते मला म्हणाले की काय रमा, ज्या पंढरपूरला जाण्यासाठी तू मला म्हणते आहे तिथे आपल्याला प्रवेश नाही. मी तुझ्यासाठी असा पंढरपूर तयार करील की त्या पंढरपुरातून सगळे लोक काहीतरी नवीन घेऊन येतील आणि नवीन धम्मक्रांती घडवतील. परंतु माझं शरीर काही साथ देना. मा-, माझी हुरहुर मात्र फक्त आणि फक्त त्या पंढरपुराचीच होती. माझं शरीर साथ देईना आणि माझं शरीर साथ देत नसल्यामुळे तो दिवस उगवला, तो दिवस उगवला. तो दिवस होता सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीसचा आणि शेवटचा तोच दिवस माझ्या शेवटच्या श्वासाचा, जेव्हा मी बाबासाहेबांच्या मांडेवरच माझं प्राण अर्पित केलं, अर्पित केलं, अर्पित केलं. धन्यवाद.
साधू साधू.